विषय आता सध्या बागेत ऐंशी टन माल आणि इतकं हाल केलं व्यापाऱ्यांनी, एकशे दहा एकशे पंधराच्या वर मागायचं नाही आणि बोली टाईट आहे आणि समधी ते पुढलं मग रेटचं काय होईल ह्या अपेक्षेने फोन केला या, नाही तर मग मार्केट केलेलं चालेल का?
बर. बर. एक लक्षात घ्या की अ, माझे ऑडिओ शेतकऱ्यांशी संवादाच्या मी प्रसारित केल्या होत्या आणि त्या शेतकऱ्यांनी ऐंशी रुपये पंच्याऐंशी रुपयापासून दम काढला.
हम्म. हो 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 हो.
नंतर एकशे वीस रुपयाचा रेट त्यांना मिळायला लागला, तरी अपेक्षा एकशे चाळीस पंचेचाळीसची ठेवली होती. तर त्यांना म्हणलं दीडशेच्या खाली रेट घेऊ नका.
हा.
नंतर त्यांना एकशे बेचाळीसचाही रेट मिळाला, पण त्यांची अपेक्षा एकशे पन्नास होती, पण पाऊस पडायला लागला आणि त्यानंतर रेट रिव्हर्स झाले, एकशे पस्तीसला त्यांना मागायला लागली.
हम्म. हा. हा. हा.
आणि त्या शेतकऱ्यांनी मग मार्केटला आणला तर पुण्याला एकशे अठ्ठेचाळीस रुपये त्यांना ॲव्हरेज पडला.
हम्म.
तर मी त्या शेतकऱ्याचं नाव प्रसारित केलं आणि जागेवरती त्यांना एकशे पन्नास रुपयांनी बाग मागितली आणि त्यांनी ती दिली.
हा.
माझा हाच उद्देश आहे की शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये आणि कदाचित आपल्याला दोन रुपये जास्त मिळत असताना आपण फसू नये म्हणून उद्याच्याला मी, आज शुक्रवार आहे, म्हणजे उद्याच्याला मी त्या बागेत घेणाराचा सत्कार आणि देणाराचा सत्कार करणार ह्यासाठी की संपूर्ण महाराष्ट्रातला माल K.
बर. हा. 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 हम्म. हा. हम्म.
D. Choudhari डाळिंब यार्ड विकू शकत नाही, परंतु जाग्यावरती सौदे होणारे सुद्धा व्यवस्थित झाले पाहिजे आणि आपल्याला कळलं पाहिजे की काय रेट चाललेला आहे आणि कोणत्या भागात कोणत्या मालाला कसा रेट गेलेला आहे हे आपण पाहिलं पाहिजे.
हा. हा.
तर हां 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 बोला.
अहो, हा. काय होतंय, व्यापारी जे येणार आहे माझ्यापाशी आता रोज तीस चाळीस व्यापारी येतो या, पण एक जणाने न्यायचं एकशे सतरा लावायचं, दुसऱ्याने न्यायचं एकशे दहा लावायचं, एकशे सतरा लावणाऱ्याची बोली लगेच कडक होणार.
बर बर. हां.
मग शेतकरी त्यात जरा वायबल होतोय. बरं ठीक आहे म्हणलं, चालतंय, तू एकशे पंधरानी काढ म्हणलं. तेव्हा म्हणला मला व्यवहार करताना म्हणला तुमचा दहा टन काढतो, पंधरा टन काढतो. आता फोन आला की मला उद्या तीनच टन पाहिजे. असं डोकं गरम झालं दोन तीन दिवस सर, की एक टोटल साडे अकरा हजार झाड आहे, माझ्या बाकी झाडांना तेलकट आले, तिकडे लक्ष जाय नाही, माझ्या चार हजार झाडांनीच हे असं डोकं बधीर झालंय.
हं, हं. हं, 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 हं.
काय हीच सूचना म्हणून मी म्हणलं आता एक तुम्हालाच फोन करून पर्यायच निवडावा एक काहीतरी आता.
उद्या मी पंढरपूर तालुक्यात आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर मी तिथलं लोकेशन पाठवतो, तुम्ही तिथं या.
हा. हा. हा.
त्या शेतकऱ्याची बाग दीडशे रुपये किलोने गेलेली आहे, ती कशी आहे आणि आपला माल कसा आहे तुम्ही त्याचं अं, मोजमाप करा.
बर. हा. हा.
आणि जर असं वाटलं की आपल्याला जागेवरचा रेट मिळताना योग्य मिळतोय आणि जर वेग योग्य नसेल भेटत तर मार्केटला काय भेटतंय रेट आपल्याला ते त्या पाहण्यासाठी आपण मार्केटला या.
हा. हम्म.
हं, बरं चालतंय सर.
हा, आणि त्यातनं
पण दर अ, अ, दर आपल्याला वाढतील का कमी होतील का राहतील हाय असे?
एक लक्षात घ्या, बऱ्याच भागात तेले आलेला आहे आणि तेल्यानी बऱ्याच बागेंचं नुकसान झालेलं आहे.
हा. हो.
आणि अशा अवस्थेत जर शेतकऱ्यांना मार्केटला पैसे करायचे असतील तर विरळून विरळून करा, हे मी पहिल्यापासून सांगतोय.
हो हो हो.
हा, कारण माल कुठूनही जादूची कांडी नाहीये की माल फटकन येईल, कारण त्याला एक वर्ष लागतं या सगळ्या मेहनतीला.
हो. हो, बरोबर आहे की.
आणि जर बागा गळत असतील, आणि मला एक जाणकार शेतकऱ्यांनी जे सांगितलं की मे मध्ये जर पाऊस झाला तर त्याचे दोन महिने परिणाम बुरशीचे भोगावे लागतात शेतकऱ्यांना.
हा. हो हो.
आणि मे महिन्यात हा मे महिन्यात सगळीकडे पाऊस झाल्यामुळे त्याचा बुरशीचा परिणाम हा शंभर टक्के आहे.
तो तर चालूच आहे.
तर तुम्ही देण्यापूर्वी आमच्या मार्केटला या, इतर मार्केटला जा, आणि मी एवढं छातीठोकपणे सांगतो, जर पाऊस उघडल्याच्या नंतर रेट वाढणार म्हणजे वाढणारच.
हो. हम्म. अं, हो की, पण आणखी आता रेटची पोझिशन एक महिनाभर अशीच राहील का?
महिना नाही, दिवाळीपर्यंत रेट वाढत राहतील, रेट चांगले राहतील, कारण माल बरेचसे गळतायत, तेल्या होतोय.
हा. हो हो.
आणि अशा अवस्थेत जर आपल्याला विरळून काढता आला तर मार्केटिंग करा. योग्य रेट असं वाटत असेल की जागेवर योग्य रेट आहे तर द्या.
हा.
आज ऐंशी नव्वद रुपये गोटीनी स्टार्ट होतोय माल पावसामध्ये, तर मला असं वाटतं की जर पाऊस उघडला तर शंभर सव्वाशे रुपये सुद्धा गोटी स्टार्ट होऊ शकते.
हा. हो. हम्म, बर सर.
हा, त्यामुळं अजिबात गडबडून जाऊ नका या वर्षी.
हा. नाही, गडबडत नाही, पण होतं काय सर माझं, आज अ, इतका मोठा माल अ, जर आपल्यापाशी असला तर अ, एक ही येणारी समधी वायबल करते ती या.
हा, हो का, प्रत्येक जण इथं आपलं लचकं तोडाय बसलेला आहे.
हो.
मी म्हणत नाही की मी फक्त तुमचा फायदा करायला आहे, की माझा आडतदार हा जर शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घ्यायला लागला तर शेतकऱ्यांचं कुठेतरी कल्याण कल्याण होणार आहे.
हो की. हा.
पण मी जर तुमचं लचकेच तोडणार असेल तर मी योग्य की अयोग्य हे तुम्ही मोकळे येऊन पाहिलं पाहिजे.
हा. नाही सर, मी तुमचा रोज व्हिडिओ पाहतोय. आता दोन दिवस तुमची मुलाखत काय रेटच्या संदर्भातली नाही झाली म्हणून.
नाही, मी हा थोडासा बाहेरगावी असल्यामुळे मी मुलाखत देऊ शकलो नाही.
हा. हा, निलाव निलाव बघितलं, फक्त तुमचं ती जी ब- मुलाखत नाही मिळाली आहे काय, त्यामुळे जीव दोन दिवस झाला धाकधूक करतोय की वाढतील का नाही, आणि त्यात व्यापाऱ्यांनी यायचा रेट कमी व्हायला असं लागल्यात असं सांगायचं.
ठीक आहे, काही अडचण नाही. उद्या सद्यस्थितीची माहिती देतो, कारण मी पण प्रवासात असल्यामुळे काही व्हिडिओ बनवलेली नाही.
हम्म. हो. हो चालतंय सर, मी उद्या नाही जमलं तर परवा दिवशी नक्की माल घेऊन येणार आहे.
माल घेऊन या किंवा पहिल्यांदा मोकळे या. मी म्हणत नाही की तुमचं नुकसान करा.
हो हो. नाही सर, मी तुमच्याकडे दोन वर्ष माल आणलाय.
मग तुम्ही जुने जर जुने जर शेतकरी असाल तर घाबरायचं कारण नाहीये.
ह्याच्या आधी बी.
तुम्ही जर फसवत असेल तर फसू नका, कारण आज नाशिक मार्केटला सुद्धा प्रचंड आवक आपल्याकडे आहे, पुणे मार्केटला सुद्धा सर्वाधिक आवक आपल्याकडे आहे.
हा. हा.
आणि हे असताना केवळ आणि केवळ शेतकऱ्यांचा विश्वास आणि भरोसा हा आपल्या बरोबर असल्यामुळे हे सगळं शक्य होतंय.
हा. हा.
आणि आपल्याकडे जे रेट मिळत आहेत हे मी नेहमी सांगतो, दुधासारखा रतीब आम्ही व्यापाऱ्यांना देतोय राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रात.
हम्म. हम्म. हा.
त्यामुळं आपल्याकडे सर्वाधिक व्यापारी असल्या कारणानं आपल्याकडले रेट वीस वीस पंचवीस पंचवीस रुपयाने जास्त शेतकऱ्यांना मिळतात असे शेतकरी बोलतायत.
हा. हा.
कारण हा
चालतंय सर, मी येतो एक गाडी घेऊन, त्याशिवाय मला बी अभ्यास होणार नाही. मी मस्त व्हिडिओ बघतो या, पण आता समक्ष येतो एकदा.
हा चालेल चालेल, काही अडचण नाही.
हो हो सर.
चालेल, ओके, धन्यवाद.
हो हो हो.